City News, वसा जनसेवेचा.
दिनांक 21 नोव्हेंबर धक्कादायक प्रकार शिक्षकांचा मेहकर तालुक्यात समोर आला. मेहकर तालुक्यातील मोहना बुद्रुकच्या जिल्हा परिषद शाळेतील प्रकार, मुख्याध्यापक कांबळे यांच्यावर कारवाईची ग्रामस्थांनी मागणी. बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोहना बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. शाळेचे मुख्याध्यापक धम्मसागर कांबळे हे दारूच्या नशेत शाळेच्या आवारात धिंगाणा घालत असल्याचे पालकांच्या लक्षात आले. ज्यावेळी मुख्याध्यापक कांबळे दारूच्या नशेत शाळेत दारू पिऊन आले आणि धिंगाणा घालायला लागले, तेव्हा शाळेत सर्व विद्यार्थी आणि शिक्षक हजर होते आणि प्रार्थना सुद्धा सुरू होती. या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. तर ग्रामस्थांनी या प्रकाराचा निषेध केला असून शिक्षण विभागाकडून तातडीने कारवाईची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या कारवाईकडे शिक्षण विभाग लक्ष घालेल का, मेहकर तालुक्यात सर्वस्व चर्चा सुरू आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.